तर मित्रांनो उठलो आता, खूप जास्त थंडी आहे, हात आकडायला लागले. बघू शकता आपलं टेंट, पटापट टेंट आवरतो, सायकलवर सगळं सगळं सामान पॅक करतो. थंडी एवढी जास्त आहे ना आज की लई जास्त थंडी आहे, काय जास्त असं वाटून नाही राहिलं की उठा म्हणून, म्हणजे जावा म्हणून पुढे. उठलो पहिले सामान घेऊन पॅक केलं, कॅमेरा पण चार्जिंग होती, पॉवर बँक आणलं, चार्जिंग करू राहिलो आता. तर चला चार्जिंग पण करतो आणि टाईम लॅप्स पण लावून देतो. ओके बघा तुम्ही. तर मित्रांनो सर्व टेंट पॅक केलं बघू शकता. आणि हे जे टेंटची जे वॉटरप्रूफ कवर आहे ना, ते कवर्स टाकले आहे. काय माहिती आज कोणत्या ध्यानावर आहे, ध्यानावर आहे की नाही तेही माहीत नाही मला. चला काही विषय नाही, परत टाकतो ते कवर आता. तर मित्रांनो आपण या पेट्रोल पंपावर थांबलो होतो आणि आता इथून निघलो. लई जास्त थंडी आहे कडक्याची, तर रस्त्याने लागल्यावर थोडं गरमी वाटून जाईल. ठीक आहे, चला मग आता जाऊया. तर भावांनो आता चोपनच्या मागे आहे काहीतरी 2 ते 3 किलोमीटर, बघू शकता हा ब्रिज आहे. तर भावांनो हे सोन नदी आहे, बघू शकता किती मोठं पात्र आहे नदीचं. आणि समोर तो दिसतोय रेल्वेचा पूल आहे. तर भावांनो हे बघा आपण चोपरच्या पुढे निघलो आणि हे बघा किती मस्त लोकेशन आहे इथं, एक नंबर. आणि हे बघा समोर रेल्वे क्रॉसिंग, हे बघा पूल आहे. अरे भाऊ, तर मित्रांनो बघू शकता आता हे मंदिर आहे, या मंदिरामध्ये आता पूजा करायला चाललो. विकास भवन चांगलं आहे मंदिर, म्हणजे खूप प्रसिद्ध मंदिर आहे. बघा इथून पूजा सामान घेतो, दूध भाई आखी देतो पैसे. ठीक आहे.
तर हे बघा, कितने का आता है वैसे पूजा का सामान? 100 रुपये. हॅलो. तर मित्रांनो, मंदिरावर आलो आणि मंदिरात दर्शन केलं. तुम्हाला इकडून मंदिर पण दाखवतो, पण पहिले पूजा केली. हे बघा, विकास भाऊचं नारियल, विकास भाऊच्या नावाचं हे माझं. आणि विकास भाऊ बोलले माझ्या नारियल फोड म्हणून. कॉल चालू आहे त्यांचा. भाई, ते नारियल का फोडणार आहे? यही पे. ठीक आहे. हाँ जी, दर्शन हो गया. ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता, हे इथे बनलेलं आहे, याच्यावरतीच नारळ फोडायचं आहे. नारळ शिलतो आता. व नारळ शिलून याच्यावरून टाकायचं. नारळ शिलून हे कुठे टाकायचं हे पण काही माहीत नाही, पण जाऊ द्या आता, काही विषय नाही. याच्यात जागा दिलाय म्हणल्यावर. भाऊ, हो भाऊ, बहुत बडा. तर मित्रांनो, आपण या मंदिरावरती आलो. बघू शकता, विकास भाऊने मंदिर चांगलं, मंदिर खूप चांगलं मंदिर आहे बघा. आणि एक नंबर. आणि तिथे सूर्यदेव आहे, त्यांचा रथ. माता वैष्णोदेवीचं जसं मंदिर आहे तसं सेम कॉपी मंदिर हे आहे. आणि आतमधून सुद्धा सगळं टेक्चर बनवलं आहे. फक्त विषय असा की आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आतमध्ये कॅमेरा नाही नेऊ शकत. इथं भारी मंदिर बघा. तर चला, मंदिराचा आजूबाजूचा परिसर पण दाखवून देतो तुम्हाला. मंदिरात आलो होतो आणि हे बघा, पूजाचं सामान घेतलं आणि विकास भाऊच्या नावाचं, माझ्या नावाचं एक एक नारियल बांधलं. आणि वर मंदिर बघू शकता किती मस्त आहे इथं. एक नंबर. आणि जसं वैष्णोदेवीचं सेम तशीच कॉपी या मंदिराची आहे. ठीक आहे, बघा, जय माता वैष्णोदेवी की. मंदिर खूप मस्त आहे मित्रांनो, बघा. आणि हे मंदिर चोपरच्या थोडं पुढे आहे, कमी जास्त काहीतरी 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावर येईल. मित्रांनो, खरंच या मंदिरावर येऊन मन प्रसन्न झालं. आणि माता वैष्णोदेवीचं जे मंदिर आहे, आपल्या एक <clears throat> याच्यामध्ये जे माता वैष्णोदेवीचं मंदिर आहे त्याची कॉपी आहे मंदिर, UPमध्ये आहे मंदिर, बघू शकता. खूप मस्त आहे. आतमधून टेक्चर बी खूप मस्त बनवलं आहे त्या मंदिराचा. तर एक नंबर वाटलं मंदिरात येऊन खरंच. हे बघा, इथं पण पूजा हवन करायसाठी हे करलंय. तर मित्रांनो, खरंच खूप छान वाटलं. आता निघतो इथून, थोडं पुढे पण जायचं आहे. ओके, बघा मंदिर. तर मित्रांनो, मी चाललो होतो फक्त, पण मागं पाहिलं तर इथं बघा वैष्णोदेवी गोशाला. हे बघा, इथं वैष्णोदेवी गोशाला पण आहे.
खरं मित्रांनो, मंदिरात येऊन खूप चांगलं वाटलं. इथं गार्डन पण आहे, गार्डनला लॉक आहे, गार्डनमध्ये फिरलो असतो. एक नंबर, कसं सुंदर मंदिर वाटलं, एक नंबर. चला मित्रांनो, निघतो आता, थोडं समोर बी जातो आता. थोडं बरं नव्हतं वाटत, त्याच्यामुळे त्या मंदिराहून निघायला थोडा टाईम झाला, लवकर निघलो. हे बघा सायकल इथं उभी आहे, इथं बसलो, थोडं बरं नव्हतं वाटत, म्हणलं थोडा वेळ बसावं, आराम करावा, मग निघूया. तर चला आता लय जाऊ द्या, बरं आहे, चला. तर भावानं रस्ता बघा की सुनसान खतरनाक आहे आणि एवढा घाट डेंजर ना, चढ उतार चढ उतार चढ उतार, लेवलनं रोडच नाही भेटू राहिला. आता हे 14 ते 15 किलोमीटर हातीपाणीपर्यंत हे असंच आहे सेम, उतार चढाव उतार चढाव. बघा, चला जावं तर लागेल. तर मित्रांनो, मागे एक गाव लागलं छोटंसं, त्या गावामधून एक स्प्राईट घेतली, बघू शकता पेप्सी, कारण की मेन विषय असं पोट एवढं दुखू राहिलं होतं आणि त्याच्यानं म्हणलं काहीतरी घ्यावं म्हणलं. चला मग आता समोर जातो, एखाद्या एखाद्या सावलीत बसून पिऊ. तर भावांनो, जंगली इलाका बघू शकता, पण तरी मस्त एन्जॉय करत चाललो मी, काही टेन्शन नाही. जर जेव्हा आपल्यासोबत महादेव आहे तर मग कुठल्या गोष्टीचं काय टेन्शन, मस्त आरामात चाललो. आणि हे जंगल कमी जास्त आता 50 ते 60 किलोमीटरचं आहे. मला ते गाव लागणार आहे, त्या गावात आपल्याला थांबणं पडेल. हातीपाना, हाती हां हातीपाना म्हणून गाव आहे कोणतं, असो जाऊ तिथं. हातीपाणीच्या मागे, सॉरी, हातीपाणीच्या मागे आपल्याला एक हे लागलं टोल प्लाझा, त्याच्या पुढे हातीपाणी म्हणून गाव आहे, तिथं आपल्याला आता स्टे करायचं आहे, कारण की पुढे जंगलच जंगल आहे म्हणून सगळं सगळं. चला जाऊया आता. तर मित्रांनो, हातीपाला काहीतरी गाव होतं, त्याच्या पुढे आलो आपण. आणि कोणचं गाव आहे या ठिकाणी, गावाचे नाव बी पण लय अलग आहे. हां, तर आपण राणीकुटला चाललो आता आणि जंगल बघू शकता कसं आहे तर डेंजर. मित्रांनो, या जंगलामध्ये फक्त मी एकटाच आहे, मागं पुढे कोणीच गाडी नाही दिसू राहिली मला असं. आता आली.
तर भावांनो, आता आपण राणीपाणीला चाललो. हे बघू शकता पुढे लोकेशन किती मस्त आहे. हे बघा, एक नंबर रस्ता आणि जंगल. बस इथं दोनच गोष्टीची कमी आहे, एक चहा, मॅगी. मस्त या झाडाखाली बसून इकडे बनवलं असतं, मस्त भारी वाटलं असतं, एक नंबर. वाव. और विकास भाई फोन पे है. विकास भाई, तुमको आओगे हमारे साथ जैसा घूमने के लिए? <laughs> भाई बोल रहे इस चीज़ के लिए मैं कुछ बोल नहीं सकता, सॉरी. <laughs> भाई ऐसा नहीं यार, मस्त एक दिन आएंगे हाईलेक्स लेके, उसके ऊपर सब कुछ सामान बराबर, कैंपिंग करेंगे भाई. <laughs> तो भाई लोग, विकास भाई तो हमें फुल सपोर्ट कर रहे हैं. बस विकास भाई इस चीज़ों के लिए थोड़ा ये कर रहे हैं कि काश मैं भी इतना घूम पाता. पर भाई मुझे यकीन है जिस दिन वो घूमेंगे ना, तो पूरा खानदान देख के <laughs> हैरान हो जाएगा, होता है <laughs> कि बंदा घूम रहा है <laughs> सोच के. भाऊ सही कहा, वही भाऊ, लो कोई बात नहीं, बहुत अच्छा होता है वही भाई. तो चलो निकलते अभी इसी रास्ते से आगे.
तर मित्रांनो,
देखो रास्ता किती. आता रोडच्या साईडला बसला आहे. रेणुकूटकडे चाललो आम्ही आता. तर रेणुकूट इथून काहीतरी 10 ते 15 किलोमीटर आहे. लय जोरात भूक लागली आता, चला थोडं खाऊन घेतो. हा विकास भाऊच्या घरून हे नमकीन आणलाय. भावांनो, ते समोर पेट्रोल पंप दिसते, पेट्रोल पंपावर विचारायचं आपल्याला की आजचे दिवस थांबू शकतो की नाही थांबू शकत. तर कारण की विषय असा आहे की आपल्याला जिकडे जायचं आहे ना, त्या मार्ग आपल्याला मागेच राहिला आणि म्हणजे मागं सुटून गेला आणि आपण थोडं पुढे आलो, कारण की ते अंबिकापूरच्या रस्त्यानं काही हॉटेल गिटेल काही नाही आहे, त्याच्यानं विचारायला लागतं.
भैया जी, <clears throat> मैं महाराष्ट्र से आया हूँ. मैं अभी जगन्नाथपुरी जा रहा हूँ, तो आज रात के लिए रुकने के लिए यहाँ पे कहीं जगह मिलेगी? क्योंकि अंबिकापुर जाना था, उस साइड आउट साइड एरिया है, वहाँ पे ज़्यादा रुकने के लिए जगह नहीं है. सुबह सुबह निकल जाऊँगा 6 बजे.
यहाँ कहाँ पर मिल जाएगा?
टेंट टेंट लगाने की छोटी जगह मिल जाए चलेगी.
कै लोग हैं आप लोग?
नहीं, ये अकेला ही हूँ.
इधर में तो पूरा खाली है ना, वही सामने लगवा लीजिए उधर। हाँ, जो गाड़ी है उसके बगल में।
अरे, वो आउट साइड हो जाता है ना भैया जी.
नहीं नहीं, हाँ, आउट में जाए।
वो देखिए, वो सब जगह है उधर।
हाँ, आउट साइड हो जाएगा उधर. इधर अगर जगह मिल जाती तो पीछे कहीं भी.
अंदर अलाउ नहीं है, समझे?
सर मतलब सब गाड़ियाँ वाड़ियाँ रहती है ना, बात ये है। वहाँ रहता तो फ्रंट में रहता आपका।
ये सब क्या खोलेंगे, टेंट बनाएंगे,
हाँ, टेंट है मेरे पास.
हाँ, उसी ने ना सामने बोल रहे हैं, वहाँ पे बगल में मंदिर है, उसी जस्ट उसी मंदिर है हम लोग का, है ना।
अंदर में अलाउ नहीं है ना।
और आउटर जो आपको लग रहा है वहाँ मंदिर है हम लोग का, बजरंग बली का।
ठीक है.
वहीं चाहे तो एक बार बना के अपना कि भैया हमको बस रात भर के बिताना है।
क्योंकि इधर अंदर में सब
अंदर कोई पुजारी गिजारी जी है?
हाँ, अंदर पुजारी है।
ठीक है, वहाँ पूछ लीजिए.
बाहर में हम बना के अपना।
ठीक आहे.
साइकिल से आ रहा है।
तर मित्रांनो, आपण ज्या मंदिरावर थांबलो होतो जिथं पेट्रोल पंपाच्या साईडला, तर ते पुजारी जे आले ते बोलले की इथं नको थांबू, मी तुला एक चांगली जागा सांगतो थांबायची, तिथं थांब. तर त्यांनी एक राधाकृष्णाचं मंदिर आहे, बघू शकता, त्या मंदिराजवळ आलो आपल्याला. आणि आपल्याला ह्या समोरचा जो कमरा आहे, <clears throat> room आहे, तो रूम भेटला आपल्याला. बघा चाबी, हे रूम भेटला. रूमच्या अंदर सायकल ठेवली आणि थोडं पोट दुखू राहिलं, त्याच्यात मी दवाखान्यात जाऊन येतो, कारण की 2 दिवस झाले पोट दुखू राहिलं. पोट दुखणं बरोबर नाही, कारण की पोट दुखलं त्याच्यात मी सायकल बी जास्त चालवू नाही शकू राहिलो. तर पहिले दवाखान्यात जाऊन येतो आणि मग बघू काय होते तर. ठीक आहे, चला फटाफट दवाखान्यात जातो आता. यांना कोणाला तरी विचारणं पडेल की दवाखाना कुठं आहे तर. तर मित्रांनो, इथं दवाखाना काही भेटला नाही, पण मेडिकल भेटलं. मेडिकलवरती गेलो आणि मेडिसिन आणलं. रूममध्ये जास्त आवाज हे होत आहे, तर रूम मेडिकलवर गेलो, मेडिकलवरून मेडिकल आणलं आणि गोळ्या घेतल्या. तरी पण तब्येतचं जमलं नाही. मग उद्याच्या दिवशी मी इथं मुक्काम करणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ठीक आहे, बोला हर हर महादेव.